हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चला आज मी तुम्हाला कोबी मंचुरियन बनवून दाखवते माझ्या पद्धतीने. प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत आहे. घरामध्ये काही साहित्य नव्हतं तरी पण मुलांना काही तर खाऊशी वाटलं होतं, काहीतरी बनव म्हणून त्यांचा आग्रह होता, त्यामुळे मग मी बनवायला घेतलेलं आहे कोबीचं मंचुरियन. एक कोबी आणलेला होता 10 रुपयाचा, छोटासाच कोबी होता. मी छान असा बारीक कट करून घेतला, जसा कांदा कापतो त्याच पद्धतीने. तुम्ही वाटलंच तर किसूनसुद्धा घेऊ शकता, पण मी असा चिरून घेतलेला आहे. छान असा बारीक चिरून घ्यायचा आहे. प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी आहे. मी तुम्हाला झटपट आणि पटकन दाखवणार घरामध्ये असलेल्या साहित्याचमध्ये, कारण पिहू सिद्धी अभ्यास करत बसत असतात, त्यामुळे मग त्यांच्या संग गप्पा मारीत मारीत मी माझा स्वयंपाक करीत असते. त्यामुळे त्यांचा अभ्यास पण होतो आणि माझा स्वयंपाक पण होतो. ते बघू शकता मी छान असा कोबी चिरून घेतलेला, छोटाच कोबी होता, त्यामुळे मंचुरियन छोटंसं. इथं पिहू बसलेली अभ्यासावरून आहे, दोघींची भांडणं. इथं एकच खुर्ची आहे, दोन मशनी आहे, पण दोन खुर्च्या काही बसत नाही, त्यामुळे मी एक बाजूलाच काढलेली आहे. तर सिद्धीला जसं पिहूला हवं तसं सिद्धीला पण हवं. इथे मी कोमट पाणी केलेलं आहे, त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि कोबी थोड्या वेळ भिजायला घातलेला आहे मी कोमट पाण्यामध्ये. तिथं कोमट पाणी त्यामध्ये मीठ टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण हिरवी मिरची, लसूण वगैरे मी वाटून घेणार आहे. फोडणी तयारी असं 10 मिनटं ठेवायचं आहे, नाही ठेवलं तरी चालेल, पण कारण कोबीला वगैरे जास्त औषध मारलं जात असतं, त्यामुळे मी ठेवीत असते. तर मी इथे मिक्सरचं एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा जिरं घेतलेलं आहे, 2 चमचे धनं आणि 1 चमचा ओवा. ओवा घेतला कारण धनेच्या पदार्थामध्ये ओवा घातला जात असतो, कारण गॅस वगैरे पकडत नाही, पोट दुखत वगैरे नाही त्यामुळे. तर मिरची पावडर टाकलेली आहे आणि मीठ चवीपुरतं. तर त्यामध्ये 2 मिरच्या टाकलेल्या हिरव्या आणि 4-5 पाकळ्या लसणाच्या हे वाटून घेतलेलं आहे. कोबीसुद्धा पाण्यातून काढलेला आहे मी आणि त्यामध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. कोबी करायच्या वेगवेगळ्या पद्धत आहे. कोबीमध्ये बेगडी मिरची असते आणि धनं भिजायला घातलं जात असतं, ते मिक्सरला वाटायचं. त्यानंतर मोहरीची याची फोडणी देऊन गरम पाण्यामध्ये मैदा घालून मिक्स केलं जात असतं, ते म्हणजे लाल लाल दिसतं. पण माझ्याकडे काही बिगडी मिरच्या नव्हत्या, त्यामुळे म्हणलं चला मग कोबी पण आहे, कोबी पण तसा पण खायला आवडत नाही, तर असं बघू करून कारण खराब होईल, त्यामुळे मग असंच बनवलं मी. त्यामध्ये थोडीशी हळद टाकली, ते खूप पांढरं पांढरं दिसायला लागलं होतं. तळणीच्या पदार्थामध्ये हळद घालीत नाही आहे, पण पिहू सिद्धीला लागतं. खोबऱ्याची चटणी जरी केली ना तर त्यामध्ये हळद लागते, हे पांढरं पांढरं आम्हाला नको, त्यामुळे मग त्यांच्यासाठी घालावं लागतं. इथं बघू शकता तेल माझं जास्त तापलेलं आहे, त्यामुळे पहिलं जे घातलेलं आहे ते करपलं आहे. तर तळण्याचे पदार्थ मीडियम गॅसवरती तळावं लागत असतं, पण जास्त तेल तापल्यामुळे आधी मी पापड वगैरे तळलं होतं, त्यामुळे अजून गॅस फुल राहिल्यामुळे ते झालं. पण अप्रतिम वास येतो, जसं मंचुरियन आपण खातो त्याच पद्धतीने होतं. तिथे बघू शकता कुरकुरीत असा आवाज येत आहे, छान असा.
भारी. तर हे तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता. माझ्याकडे टोमॅटो सॉस पण होता, त्यामुळे मग मुलांची भूकसुद्धा लागलेली होती. स्वयंपाक करायचा राहिलेला, त्यामुळे मग त्यांना शाळेतून आल्यानंतर दिला होता. अभ्यास करता करता खाण्यासाठी सॉसबरोबर त्यांना काहीही दिलं त्यांना अप्रतिम आवडतं. त्यांना डब्यामध्ये द्यायचं म्हणलं त्यांच्या आवडीचं द्यावं लागत असतं. तिथे छान असं माझं मंचुरियन बनवून झालेलं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. तुमची कशी पद्धत आहे तेही सांगा. तर चॅनलला नवीन असं चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा. लहान मुलांना आवडीचं आहे, नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. तर चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तर करता करता खाण्याची सुद्धा मला खूप सवय आहे. तुम्हाला आहे का सांगा. गरम गरम सगळेजण गरम गरम खात असतात. पूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर इथं टोमॅटो सॉस बरोबर आणि मीही करून झालं तर एकच गाणं राहिले आता. छान लागलं गरम गरम कुरकुरीत असं. बाय बाय, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.